करून, कारण का जालना जिल्ह्यामध्ये पाऊस पडला तो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पडला. त्यामुळे पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कृषी विभाग, महसूल विभाग, मी तुम्हाला एवढं सांगतो की 1 एकराचं सुद्धा ज्याचं नुकसान झालंय त्याचं 1 एकराचं क्षेत्र सुद्धा 10 गुंठ्याचं पण क्षेत्र राहणार नाही. सगळ्याचे पंचनामे करून सगळ्याला नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर दिली जाईल.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.